नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan ६च्या टूलकिट व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आता आपण टूलकिटमधील जल या थीमॅटिक क्षेत्राबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जल हे पंचमहाभूतांपैकी एक अत्यंत महत्त्वाचे घटक असून पृथ्वीवरील सर्व जीवन या घटकावर अवलंबून आहे. मानवी शरीरातील जवळपास 70% भाग पाण्याचा बनलेला आहे. तसेच बांधकाम, उद्योग, वीज निर्मिती, वाहतूक अशा प्रत्येक क्षेत्रासाठी पाणी जास्त प्रमाणात वापरलं जातं. परंतु महाराष्ट्रात दरवर्षी वाढते शहरीकरण, वाढती लोकसंख्या, भूजलाचा अतिवापर आणि जलप्रदूषणामुळे पाण्याचे नैसर्गिक स्रोत झपाट्याने कमी होत आहेत. नद्या, तलाव, विहिरी हे सांडपाणी व रासायनिक कचऱ्यामुळे दूषित होत आहेत, तर जलसंसाधनाचे संवर्धन करणे अतिआवश्यक झाले आहे. पावसाचे पाणी साठवणे, तलावांचे पुनर्जीवन, भूजल पुनर्भरण, घरगुती सांडपाण्याचा पुनर्वापर या उपाययोजनांचा अवलंब केल्यास पाण्याचा अपव्यय टाळता येईल. पाण्याचा योग्य व जपून वापर केल्याने उपलब्ध असलेल्या मर्यादित पाण्याच्या स्रोताचे संवर्धन होण्यास मदत होईल.
जल थीमॅटिक एरिया 2000 गुणांसाठी आहे आणि यात 9 इंडिकेटर्स आहेत.
पहिला इंडिकेटर 3.1, जलसंसाधन संवर्धन व पुनर्जीवन, एकूण 300 गुणांसाठी आहे. आपल्या शहरात जे नद्या, तलाव, तळे असतात, हे पूर नियंत्रण, जैवविविधता आणि शहरी हवामान संतुलनासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. पण शहरीकरण व दुर्लक्षामुळे हे जलस्रोत नष्ट होत आहेत, म्हणून त्याची देखभाल वेळोवेळी करणं गरजेचे आहे. या निर्देशकाद्वारे जलस्रोतांचे संवर्धन आणि पुनर्जीवन करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांद्वारे करण्यात येणाऱ्या कामांचे परीक्षण करण्यात येईल. स्थानिक स्वराज्य संस्थेने विद्यमान व लुप्त झालेल्या जलस्रोतांची यादी असणे आवश्यक आहे. त्यानुसार पुनर्जीवनांच्या प्रकल्पाचे नियोजन करता येते. स्थानिक स्वराज्य संस्थेने विद्यमान असलेल्या नदी, तलाव, तळे यांमधील गाळ, शेवाळ तसेच घनकचऱ्याचे साफसफाई व दुरुस्तीची कामे करून जलस्रोतांचे पुनर्जीवन कसे करता येईल यावर भर द्यावा. यासाठी रिलेटिव्ह मार्किंग म्हणजे जी स्थानिक स्वराज्य संस्था दिलेल्या कार्यपद्धतीची जास्तीत जास्त अंमलबजावणी करेल त्यांना सर्वाधिक गुण मिळतील आणि त्याप्रमाणे इतर स्वराज्य संस्थांना गुण मिळतील. Majhi Vasundhara Abhiyan ६ दरम्यान लुप्त झालेल्या जलस्रोतांचे पुनर्जीवन किंवा नव्याने विकसित करण्यात आलेल्या जलस्रोतांच्या निर्मितीवर गुणांकन करण्यात येईल. Majhi Vasundhara Abhiyan ६ दरम्यान जलस्रोतांच्या पुनर्जीवन व विकासामुळे वाढलेल्या पाणीसाठवण क्षमतेची घनमीटरमध्ये नोंद करण्यात यावी. Majhi Vasundhara Abhiyan १ ते ५ दरम्यान पुनर्जीवित केलेल्या जलस्रोतांची नियमित देखभाल करायला हवी. अपकीप म्हणजे जी कामे तुम्ही Majhi Vasundhara Abhiyan ६ पूर्वी केली आहेत त्याची नोंद व देखभाल करणे. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज.
स्थानिक स्वराज्य संस्थेत विद्यमान व लुप्त झालेल्या जलस्रोतांची यादी. अभियानादरम्यान गाळ, शेवाळ व घनकचरा काढून किंवा दुरुस्तीच्या कामाद्वारे पुनर्जीवित केलेल्या किंवा नव्याने विकसित करण्यात आलेल्या विद्यमान व लुप्त झालेल्या जलस्रोतांची संख्या व तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये गुगल मॅप लिंकसह जतन करून ठेवावे. जलस्रोतांच्या पाणी साठवण क्षमतेत झालेल्या वाढीसंदर्भातील माहिती मोजमाप पुस्तिकेत नोंद करून ठेवावी. Majhi Vasundhara Abhiyan 6 दरम्यान झालेल्या सर्व कामांचा आर्थिक प्रगती अहवाल तसेच कार्यारंभ आदेश जतन करून ठेवावे. सर्व कामांच्या आधी, दरम्यान आणि नंतरचे जिओ टॅग केलेले छायाचित्रे MISमध्ये जतन करून ठेवावे. सर्व जिओ टॅग केलेले छायाचित्रे साईज 1 ते 2 MBमध्ये असणे महत्त्वाचे आहे. सादर केलेली माहिती किंवा कागदपत्रे चुकीची अथवा अवैध, खोटी आढळल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेला स्पर्धेतून अपात्र केले जाईल. MIS भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने टूलकिटमध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेने केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे MIS भरताना होणाऱ्या चुका टाळल्या जातील आणि अचूक माहिती कमी वेळेत भरून अर्ली बर्ड्सचे गुण मिळवणे सोपे होईल.
पुढील इंडिकेटर 3.2.1, सार्वजनिक इमारतींवर पावसाच्या पाण्याचे संधारण, रेनवॉटर हार्वेस्टिंग, एकूण 250 गुणांसाठी आहे. पावसाचे पाणी हे सर्वात शुद्ध असतं आणि जलस्रोतांशिवाय आपण आपल्या इमारतींच्या छत्यांच्या माध्यमातून टाकीत हे पाणी साठवू शकतो. विशेषतः शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये, रुग्णालये, औद्योगिक आणि इतर सार्वजनिक इमारतींवर रेनवॉटर हार्वेस्टिंगची अंमलबजावणी केल्यास मोठ्या प्रमाणात जलसाठा निर्माण करता येतो. स्थानिक स्वराज्य संस्थांनी पावसाच्या पाण्याच्या संधारणासाठीच्या कामांचे मूल्यमापन या निर्देशकाद्वारे केले जाते. स्थानिक स्वराज्य संस्थेत रेनवॉटर हार्वेस्टिंग सेलची भूमिका म्हणजे पावसाच्या पाण्याचे संकलन, साठवण व भूजल पुनर्भरणासाठी धोरणात्मक अंमलबजावणी, समन्वय आणि देखरेख करणे. तर हे सेल कार्यरत असणे महत्त्वाचे आहे. Majhi Vasundhara Abhiyan 6 आधी आणि दरम्यान स्थापित केलेल्या कार्यरत रेनवॉटर हार्वेस्टिंग प्रकल्प असणाऱ्या सार्वजनिक इमारती असतील तर त्यांच्या टक्केवारीनुसार गुण देण्यात येतील. Majhi Vasundhara Abhiyan 6 दरम्यान साठवलेल्या पाण्याची घनमीटरमध्ये नोंद करण्यात यावी. हे प्रकल्प खाजगी इमारतींवर पण बसवल्याने जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा घेता येईल. स्थानिक स्वराज्य संस्थेने याची जनजागृती आणि कार्यपद्धती समजावली पाहिजे. त्याशिवाय पाझरखड्ड्यांची निर्मिती व कार्यक्षम जलवापरावर पण प्रसार करायला पाहिजे. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज: रेनवॉटर हार्वेस्टिंग सेलचे गठीत करण्याच्या आदेशाची प्रत आणि सदस्यांची यादीची नोंद असावी.
छतावरील रेनवॉटर हार्वेस्टिंग प्रकल्प असणाऱ्या सार्वजनिक इमारतींची यादी व साठवण्यात आलेल्या पाण्याची नोंद घनमीटरमध्ये आणि प्रचारात्मक जनजागृती उपक्रमांचा तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये गुगल मॅप लिंकसह जतन करून ठेवावे. रेनवॉटर हार्वेस्टिंगची विविध टप्प्यांवरील आधी, दरम्यान, नंतर व जनजागृती उपक्रमांची जिओ टॅग केलेली छायाचित्रे जतन करून ठेवावे. या निर्देशकासाठी निवासी इमारती वगळता सार्वजनिक इमारत, शाळा, शासकीय इमारती, सिनेमागृह, नाट्यगृह, शॉपिंग कॉम्प्लेक्स, रुग्णालये इत्यादींचा समावेश असेल.
पुढील इंडिकेटर 3.2.2, भूजल पुनर्भरण, एकूण 200 गुणांसाठी आहे. भूजलाचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्याने अनेक विहिरी व विंधन विहिरी कोरडे पडले आहेत. त्यामुळे भूजल संवर्धन करणे गरजेचे झाले आहे. पावसाचे पाणी जमिनीत मुरवण्यासाठी पाझर खड्डे तयार करणे ही एक सोपी व परिणामकारक पद्धत आहे. यामुळे भूजलाची पातळी वाढण्यास मदत होते. हे निर्देशक भूजल पुनर्भरण सुनिश्चित करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी घेतलेल्या पुढाकारांचे मूल्यमापन करते. स्थानिक संस्थेमधील कार्यरत, अकार्यरत, सार्वजनिक आणि खाजगी विहिरी तसेच विंधन विहिरींची संपूर्ण नोंद असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. Majhi Vasundhara Abhiyan 6 दरम्यान किती अकार्यरत विहिरींचे पुनर्जीवन, पुनर्भरण झाले आहे, त्याच्या टक्केवारीनुसार गुणांकन दिले जातील. स्थानिक स्वराज्य संस्थेत नव्याने निर्माण केलेले पाझर खड्डे असल्यास त्यांची माहिती जमा करून ठेवा. Majhi Vasundhara Abhiyan 1 ते 5 दरम्यान निर्माण केलेले कार्यरत पाझर खड्डे आणि त्यांची नियमित देखभाल करायला हवी. अपकीप म्हणजे जी कामे तुम्ही Majhi Vasundhara Abhiyan 6 पूर्वी केली आहेत त्याची नोंद व देखभाल करणे. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज: स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्व म्हणजे कार्यरत व अकार्यरत खाजगी आणि सार्वजनिक विहिरी तसेच विंधन विहिरींची संपूर्ण नोंद. पुनर्जीवन व पुनर्भरणासाठी हाती घेतलेल्या प्रकल्पांचं व पाझरखड्ड्यांचे तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये गुगल मॅप लिंकसह जतन करून ठेवावे. Majhi Vasundhara Abhiyan 6 दरम्यान झालेल्या सर्व कामांचा आर्थिक प्रगती अहवाल तसेच कार्यारंभ आदेश जतन करून ठेवावे. सर्व कामांच्या आधी, दरम्यान आणि नंतरचे जिओ टॅग केलेले छायाचित्रे जतन करून ठेवावे. रेन वॉटर हार्वेस्टिंग प्रकल्पांशी जोडले नसलेले पाझरखड्डे मूल्यांकनात विचारात घेतले जातील.
पुढील इंडिकेटर 3.3.1, जल लेखापरीक्षण, वॉटर ऑडिटिंग, एकूण 300 गुणांसाठी आहे. जल लेखापरीक्षण, वॉटर ऑडिटिंग हे पाणी व्यवस्थापनाचे कार्यक्षमतेत सुधारणा करण्याच्या आणि पाण्याचे नुकसान कमी करण्याच्या उद्देशाने पाण्याच्या प्रवाहाचे प्रमाण मोजण्याची प्रक्रिया आहे. हा निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या पाण्याच्या कार्यक्षम वापरावर आणि ताज्या पाण्याचा अपव्यय कमी करण्यासाठी पुढाकार घेण्यास प्रोत्साहित करतो. Majhi Vasundhara Abhiyan 5 आणि किंवा 6 दरम्यान जललेखा परीक्षण केलेल्या शासकीय इमारती असतील तर त्यांच्या टक्केवारीनुसार गुण देण्यात येतील.
जललेखा परीक्षणाच्या अहवालातील शिफारशींची अंमलबजावणी केलेल्या इमारतींची टक्केवारीनुसार गुणांकन करण्यात येतील. पाणीपुरवठा यंत्रणेचे जललेखा परीक्षण केले असतील तर त्याला पण गुण दिले जातील. पाणीपुरवठा यंत्रणेच्या जललेखा परीक्षणाअंतर्गत लागू केलेल्या शिफारशींच्या टक्केवारीनुसार गुण दिले जातील. नॉन रेव्हेन्यू वॉटर लॉस म्हणजे पाणीपुरवठा प्रणालीत तयार झालेले पण गळती, चोरी किंवा मोजणीतील त्रुटींमुळे महसूल न मिळणारे पाणी. पाणीपुरवठा यंत्रणेत हा तोटा 20 टक्क्यांपेक्षा कमी असायला हवा. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज: Majhi Vasundhara Abhiyan 5 आणि किंवा 6 दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेतील जललेखा परीक्षण करण्यात आलेल्या शासकीय इमारतींची यादी व तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये गुगल मॅप लिंकसह जतन करून ठेवावे. अधिकृत संस्था किंवा संस्थांकडून तयार करण्यात आलेल्या शासकीय इमारतींच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील पाणीपुरवठा प्रणालीच्या जललेखा परीक्षण अहवालाचा कार्यकारी सारांश, Executive Summary of Water Audit Report, जपून ठेवावा. स्थानिक स्वराज्य संस्थेतील पाणीपुरवठा प्रणालीच्या जललेखा परीक्षण अहवालाचा कार्यकारी सारांश, Executive Summary of Water Audit Report, जपून ठेवावा. जललेखा परीक्षण आणि शिफारशीच्या अंमलबजावणीसाठीचे कार्यारंभ आदेश जतन करून ठेवावे. जललेखा परीक्षणचे लागू केलेल्या शिफारशींसह आधी, दरम्यान आणि नंतरचे जिओटॅग केलेले छायाचित्रे जतन करून ठेवावे. सिटी फायनान्स पोर्टलवर सबमिट केलेल्या पाणीपुरवठा व्यवस्थेत महसुलेत्तर पाण्याचा तोटा दर्शवणाऱ्या सर्व्हिस लेव्हल बेंचमार्क अहवालाची प्रत जतन करून ठेवावी. पुढील इंडिकेटर 3.3.2, जलगुणवत्ता निरीक्षण, एकूण 150 गुणांसाठी आहे. पिण्याच्या पाण्यातील प्रदूषक आणि रोगकारक नियंत्रित करण्यासाठी नियमित पाणी गुणवत्ता चाचणी आवश्यक आहे. मार्गदर्शक तत्वांनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेने सर्व आवश्यक तपासण्या करून सुरक्षित पाणी पुरवठा सुनिश्चित करणे अपेक्षित आहे. हा निर्देशक पाणी गुणवत्तेची एकूण कार्यक्षमता मोजतो. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यरत जलशुद्धीकरण केंद्र असणे आवश्यक आहे. सर्व जलस्रोतांवर, जसे की जलशुद्धीकरण केंद्र, पाण्याच्या टाक्या, विंधन विहिरी, विहिरी, पाण्याचे टँकर, पुरवठा करणाऱ्या स्थानांवर पाण्याच्या गुणवत्तेच्या चाचण्या पावसाळ्यापूर्वी आणि नंतर करणे महत्त्वाचे असून त्यावर गुणांकन करण्यात येईल. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज: जलशुद्धीकरण केंद्र WTP चे गुगल मॅप स्थान आणि जिओटॅग केलेली छायाचित्रे जतन करून ठेवावी. Majhi Vasundhara Abhiyan 6.0 दरम्यान जलशुद्धीकरण केंद्रावर प्राप्त झालेल्या आणि प्रक्रिया केलेल्या एकूण पाण्याचा तपशील लॉगबुक स्वरूपात जतन करून ठेवावे. पाणी पिण्यायोग्य मानकांनुसार आहे याची खात्री करण्यासाठी सर्व जलस्रोतांवरचे पावसाळ्यापूर्वी आणि नंतरचे गुणवत्ता अहवालाची प्रत BIS 10500 नुसार असून ती सांभाळून ठेवावी.
मायक्रोप्लास्टिक आणि आर्सेनिकचे प्रमाण मापदंड वर्षातून एकदा तपासले जावे. पाण्याचा गुणवत्तेचा अहवाल NABL व MCPC मान्यताप्राप्त प्रयोगशाळेतूनच तपासला जावा.
पुढील इंडिकेटर पाणी पुरवठा यंत्रणेत पाण्याचे मोजमाप, वॉटर मीटरिंग, हे एकूण 100 गुणांसाठी आहे. वॉटर मीटरिंग हा नवीन इंडिकेटर आहे. पाण्याचे मोजमाप आवश्यक आहे, कारण वापरावर आधारित बिलिंगमुळे नागरिक अधिक जबाबदारीने पाणी वापरतात आणि बचत करता येते. हे निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुरवल्या जाणाऱ्या पाण्याच्या मोजमापावर मूल्यांकन करते. जलशुद्धीकरण केंद्रावर कार्यरत पाण्याचे मीटर असणे महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी गुण देण्यात आले आहे. घरे आणि मोठ्या प्रमाणात वापरकर्ते, व्यावसायिक किंवा संस्थात्मक, येथे कार्यरत पाण्याच्या मीटरच्या टक्केवारीनुसार गुण दिले जातील. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज: जलशुद्धीकरण केंद्रावर आणि मोठ्या प्रमाणात वापरकर्त्यांकडे बसवलेल्या कार्यरत जलमीटरची माहिती विहित केलेल्या एक्सेलमध्ये गुगल मॅप लिंकसह जतन करून ठेवावे. जलशुद्धीकरण केंद्राची पाणी बिला सांभाळून ठेवावी. मोठ्या प्रमाणात वापरकर्त्यांचे पाणी बिले तसेच घरगुती पाणीपट्टी संकलनाचा सारांश जपून ठेवावा. सर्व कामांचा आर्थिक प्रगती अहवाल जतन करून ठेवावे. सर्व कामांच्या आधी, दरम्यान आणि नंतरचे जिओ टॅग केलेले छायाचित्रे जतन करून ठेवावे.
पुढील इंडिकेटर सांडपाण्याचे नियोजन आणि पुनर्वापर एकूण 200 गुणांसाठी आहे. जलस्रोतातील सांडपाण्याची अयोग्य विल्हेवाट हा भारतातील जलप्रदूषणाचा प्रमुख स्रोत आहे. हे जलस्रोतांना हानी पोहोचवते आणि संपूर्ण परिसंस्थेचे नुकसान करते. हे निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्था त्यांच्या सांडपाण्याचे व्यवस्थापन किती कार्यक्षमतेने करतात हे तपासते. स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थितीत असणारे STP किंवा FSTP कार्यरत असणे महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी गुण देण्यात आले आहे. STP किंवा FSTPमधून प्रक्रिया केलेल्या पाण्याच्या पुनर्वापराच्या टक्केवारीनुसार गुण दिले जातील. MPCB विसर्ग डिस्चार्ज मानकांनुसार प्रक्रिया केलेल्या पाण्याच्या गुणवत्तेचा मासिक अहवाल असल्यास गुण दिले जातील. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज: विद्यमान सांडपाणी प्रक्रिया केंद्र STP किंवा मलसांडपाणी प्रक्रिया केंद्र FSTP मध्ये संकलित झालेल्या आणि प्रक्रिया केलेल्या एकूण पाण्याचा तपशील लॉगबुक स्वरूपात जतन करून ठेवावे. STP किंवा FSTPचे कार्य करण्यासाठी संमतीची प्रत सांभाळून ठेवावी. सांडपाणी प्रक्रिया केलेल्या पाण्याच्या गुणवत्तेचे 12 मासिक अहवाल. प्रक्रिया केलेले पाणी विसर्ग मानकांनुसार आहे आणि पुनर्वापरासाठी सुरक्षित आहे हे सुनिश्चित करण्यासाठी. कार्यरत स्थितीत असणाऱ्या STP किंवा FSTPची जिओ टॅग केलेली छायाचित्रे जतन करून ठेवावे.
पुढील इंडिकेटर 3.5, शाश्वत सणांचा प्रचार, एकूण 400 गुणांसाठी आहे. नद्या, तलाव, किनारपट्टी व विहिरी यांसारख्या जलाशयांमध्ये सणांच्या काळात मूर्ती व निर्माल्याचं विसर्जन केले जाते, ज्यामुळे पाण्यात रासायनिक रंग, प्लास्टर, प्लास्टिक व इतर घनकचरा मिसळून जलप्रदूषण वाढते. पर्यावरण संरक्षणासाठी सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करणे आवश्यक आहे, जसे की कृत्रिम तलावात विसर्जन, निर्माल्य संकलन केंद्र, पीओपी विरोधी मोहीम आणि पर्यावरणपूरक साहित्यांनी बनवलेल्या मूर्तींच्या वापर संबंधित जनजागृती. या उपक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीचे मूल्यमापन या निर्देशकाद्वारे केले जाते. स्थानिक स्वराज्य संस्थेने नागरिकांमध्ये पर्यावरणपूरक मूर्ती, उदाहरणार्थ शाडू मातीच्या, नैसर्गिक रंगांच्या व पर्यावरणाला हानी न पोहोचवणाऱ्या विसर्जन पद्धतींबाबत जनजागृती करण्यासाठी किती उपक्रम राबवले आहेत याचे मूल्यमापन करण्यात येईल. स्थापना केलेल्या पर्यावरणपूरक मूर्तींच्या टक्केवारीनुसार मूल्यांकन केले जातील. नैसर्गिक जलस्रोतांवर, नद्या, तलाव, ओढे यांवर होणाऱ्या प्रदूषणाचा ताण कमी करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेने कृत्रिम विसर्जन स्थळे किती प्रमाणात उभारली आहेत याचे मूल्यांकन केले जातील. कृत्रिम विसर्जन स्थळांवर निर्माल्याचे संकलन आणि विलगीकरणाच्या सुविधा आणि पुन्हा प्रक्रियेवर पण गुणांकन करण्यात येईल. जमा केलेल्या पर्यावरणपूरक साहित्याच्या पुनर्वापराच्या टक्केवारीनुसार गुण मिळतील. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज: प्रचार आणि प्रसार कार्यक्रमांच्या तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये सोशल मीडिया पोस्टची लिंक सहज जतन करून ठेवावे. एकूण स्थापना करण्यात आलेल्या पर्यावरणपूरक मूर्तींचे, निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन स्थळांचे आणि विसर्जन साहित्यांच्या पुनर्वापराविषयीचे तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये गुगल मॅप लिंकसह जतन करून ठेवावे. सर्व जनजागृती व कृत्रिम विसर्जन स्थळांचे जिओटॅग केलेली छायाचित्रे जतन करून ठेवावे.
शेवटचा इंडिकेटर 3.6, जलचर परिसंस्थेचे संवर्धन, एकूण 100 गुणांसाठी आहे. जलचर परिसंस्थेचे संवर्धन हा इंडिकेटर यावर्षी टूलकिटमध्ये नव्याने समाविष्ट करण्यात आले आहे व हा इंडिकेटर लो हँगिंग फ्रूट असल्यामुळे यामध्ये तुम्हाला सहजासहजी गुण मिळू शकतात. जलचर हे जलचक्राचा एक महत्त्वाचा भाग आहे, म्हणून यावर्षी आपण जलचर प्रजातींचे संरक्षण या नवीन विषयांचा समावेश केला आहे. ही परिसंस्था प्रदूषणे कमी करणे, पुराचे पाणी रोखण्यास मदत करणे आणि सूक्ष्म हवामान नियंत्रण ठेवण्यात मदत करते. वाढते जलतापमान आणि शहरीकरणाच्या क्रिया या परिसंस्थेवर विपरीत परिणाम करत आहेत. हा निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थांनी जलपरिसंस्थेच्या संवर्धनासाठी हाती घेतलेल्या उपाययोजनांचे मूल्यमापन करतो. शाश्वत जलकृषी पद्धती आणि स्थानिक जलचर प्रजातींचे संरक्षण करण्यासाठी आयोजित केलेल्या जनजागृती उपक्रमांचे मूल्यमापन करण्यात येईल.
पाणथळ क्षेत्रांचे संवर्धन प्रकल्पांवर पण गुणांकन करण्यात येईल. या इंडिकेटरसाठी लागणारे दस्तऐवज. प्रचार आणि प्रसार जनजागृती उपक्रमांचा तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये सोशल मीडिया पोस्ट्सची लिंकसह जतन करून ठेवावे. पाणथळ क्षेत्रांचे संवर्धनाच्या प्रकल्पांची संक्षिप्त दस्तऐवजाची प्रत व पाणथळ क्षेत्र नसल्यास स्थानिक संस्थेच्या अधिकृत अधिकाऱ्याने स्वाक्षरी केलेली स्वघोषणापत्राची प्रत जतन करून ठेवावी. पाणथळ क्षेत्रांची जिओ टॅग केलेली छायाचित्रे जतन करून ठेवावी.
याप्रमाणे जल हा थीमॅटिक एरिया संपला आहे. असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानाच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.